हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर इथे मी आवळे घेतलेले आहेत आणि गाजर. तर आपल्याला आवळ्यापासून आणि गाजरापासून भन्नाट अशी रेसिपी करायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे मी आवळे घेतलेले आहेत. आवळे आपल्याला स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घ्यायचे आहे. तर इथे मी आवळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर आपल्याला आवळे कट करून घ्यायचे आहेत आणि आतली बी आहे ती आपल्याला साईडला काढायची आहे. तर अशाच पद्धतीने ते मी आवळे सगळे कट करून घेते. तर रेसिपीचं नाव मी तुम्हाला लगेच सांगणार नाही आहे, कारण पूर्ण व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात येईल. काहीतरी नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत घेऊन आली. खूप भन्नाट अशी ही रेसिपी होते, सगळेजणच आवडीने खातील. तर इथे आपले आवळे सगळे कट करून झालेले आहे. आवळे कट झाले की आपल्याला गाजरसुद्धा कट करून घ्यायचं आहे. तर मी मागचं देठ गाजराचं काढून टाकलेलं आहे, थोडंसं पुढचंसुद्धा काढायचं आहे. काढल्यानंतर आपल्याला गाजराच्या गोल चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गाजराच्या गोल चकल्या करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. तर आपले आवळे आणि गाजर इथे कट करून झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. तर पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तेल गरम झालं की आपल्याला एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जिरे तेलावर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जिरे छान व्यवस्थित तेलात परतले की आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर 3 ते 4 पाकळ्या आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूणसुद्धा तेलावर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण परतला की जे आवळे आपण कट केले होते ते आवळे घालायचे आहेत आपल्याला. आवळे घातल्यानंतर लगेच आपल्याला गाजरसुद्धा घालायचं आहे. गाजर आणि आवळे घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येतील. तर इथे मी आवळे आणि गाजर व्यवस्थित तेलावर परतून घेतलेलं आहे. परतल्यानंतर इथे 5 ते 6 मिरच्या घालायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
तर मिरच्या घातल्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित परतून घेते आणि आपल्याला परतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. अगदी 10 मिनटं झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे. तर 10 मिनिटानंतर पाहू शकता तुम्ही छान व्यवस्थित परतल्या गेलेला आहे. परतल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परत परतून घ्यायचं आहे. खूप भन्नाट अशी रेसिपी आहे. सगळेजणच घरातले आवडीने खातील. तुम्ही नेहमी आवळ्याचे खूप सारे प्रकार केले असतील, पण हा कधी प्रकार केला नसेल तर नक्की हा प्रकार करून पहा, खूपच भारी होतो. तर कोथिंबीर आपली व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि आपल्याला परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने तुम्ही आवळ्याची जर रेसिपी केली तर सगळेजणच आवडीने खातील. खूप भन्नाट अशी रेसिपी होती. तर नेहमीच आपण मोरावळा खातो किंवा लोणचं वगैरे खातो आवळ्याचं, पण ही रेसिपी नक्की करून बघा. एका चपातीच्या ऐवजी 2 चपात्या तुम्ही एक्स्ट्राच खाताल. तर मीठ वगैरे घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर इथे मी खलबत्ता घेतला आहे. खलबत्त्यामध्ये आपल्याला सगळं मिश्रण थंड झालं की आपल्याला खलबत्त्यामध्ये घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला टेचून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खूप आपल्याला बारीक करायचं नाही, जाडसरच करायचं आहे हे. तर पाहू शकता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तुम्ही सर्व कुटून घ्या. गाजराचे सुद्धा तुकडे दिसतात आणि आवळ्याचे सुद्धा, शेंगदाणे सुद्धा आपले अर्धे अर्धेच आहे. तर या पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर आपलं सगळं कुटून झाल्यानंतर इथे मी त्याच पॅनमध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी तुम्ही कधी केली नसेल तर नक्की एकदा करून बघा, खूप भन्नाट अशी होते. तर आपल्याला सगळं पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे जे ठेचलं होतं ते, आणि आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर ह्या रेसिपीचं नाव मी ह्याला आवळ्याचा ठेचा असं दिलेलं आहे. म्हणजे आवळ्याचा खूपच असं भारी टेस्ट लागते ह्या ठेचा जर तुम्ही ह्या पद्धतीने आवळ्याचा केला तर. आणि आपल्याला छान असा सुट्टा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी छान सुट्टा होईपर्यंत परतून घेतलेला आहे. अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईकसुद्धा करा. तर व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला इथं अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. अर्धपेक्षा छोटं घेतलेलं आहे, चतकूर म्हटलं तरी चालेल. आंबट आणि तुरट एवढी मस्त टेस्ट लागते, तिखट खूपच भयंकर भारी लागतो हा ठेचा. नक्की या पद्धतीने करून बघा. मी केला होता, सगळ्यांनी आवडीने खाल्ला. तर आपल्याला इथे एका बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. अगदी 2 ते 3 दिवसासाठी करायचा, खूप दिवसांसाठी नाही करायचा.
कारण आपण इथे गाजराचा आणि कोथिंबीरीचा वापर केलेला आहे. तर आपली बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे आणि बरणीमध्ये आपल्याला छान व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. भरल्यानंतर दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतो. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा.